विष्णू हे तिघजण जे होते ते बाळ होऊन त्या ठिकाणी ताने लहान लहान एका जागी आले, पण एकूण एकाकडे एकूण एकाला न फावल्याचं हे ते असणारं त्या मायेचं कार्य आहे म्हणतात.
आत्मा सुखाचा समुद्र त्यात पहुडले जीव समग्राय. परिचाखू निधी अनुमात्र गोडी तेथेची कोणा ते.
आणि मग ते कसं झाले, जीव ते तिने तयार केले हे त्याच्यामध्ये ज्याचे त्याला सुख आहे, पण ते एकूण एकाचं एकूण एकाला दिसू द्यायचं नाही, एकूण एकाचं एकूण एकाला कळू द्यायचं नाही की इकडून तिकडे कसं नेलं, काय नेलं, हे ते असं त्या त्या मायेचं हे सर्व कार्य आहे म्हणतात.
हे चैतन्याचे बुनते अरूपाचे रूप करते. ब्रह्मांडीचे पुतळे नाना गते एका सूत्रे नाचवी पै.
आणि मग त्यावेळेस त्या या ठिकाणी उदाहरण देऊन सांगू लागले किंवा तो असणारा गारुडी किंवा ते खेळवाला जे अशा भावल्या तयार करतात आणि या भावल्या सगळ्या त्याचा दोर आपल्या बोटाला लावून ते आपल्या मनाला वाटत तसं त्याला नाचवायचं. असं ही माया ही असणारी पृथ्वीवर जीव निर्माण करते आणि निर्माण करून त्याचे ते असणारे मनुष्य तयार करते आणि त्याचे ही स्वतः जशी तिची इच्छा होईल तसंच तो असणारे नाचावं अशी तिला नाचविते म्हणतात.
इने निर्गुणासे इने निर्गुण गुणासे आणले, इने अनाम अनामिकासे नाम ठेविले, इने निराकारा करिले धरविले अवतारा.
अवताराय. आणि मग ह्या अवतारामध्ये जे समजा त्याला नुसता जीव हवं, त्याला आकार नाही काही नाही, मग तो जीव घालायचा, त्याला आकार बनवायचा आणि आकार बनवून ह्या पृथ्वीवर सोडायचं, एवढं ते असणार त्या मायेचं कार्य आहे म्हणतात.
हे पतीस न कळता गर्भे न झाले पतिव्रताय. ब्रह्मांड रचिले तत्वता इच्छा मात्रे
करुणिया. आणि मग त्यावेळेस ते सांगतात किंवा पती पती पत्नी हे दोघं जण आहेत आणि हे आपल्या आपल्या पत्नीला गर्भ कवा राहिला हे पतीला देखील माहीत पाहिजे किंवा आपल्या स्वतःला पाहिजे. पण ह्या माया एक अशी आहे की अगं ती त्या दोघांनाही न कळता मधात जाऊन तो असणारा गर्भ तयार करते. ही जेव्हा मनाला वाटेल तसं ती असणारी माया तिच्या मनाला जेव्हा इच्छा झाली तेव्हा ती कार्य करते म्हणते.
सेजे निजवणे भ्रतारा सृष्टी घडी मोडी समग्राय. समाचारानुमात्र कळोने दे पती ते.
आणि मग तिने काय करायचं, आज संध्याकाळी झोपती वेळी आपल्या पतीच्या जवळ झोपायची, एका आसनावर एका पलंगावर शयन करायची, परंतु आपल्या पतीला ज्यावेळेस झोप लागल त्यावेळेस तिने ते आपल्या मनातलं कार्य चालू करायचं. त्या ठिकाणी आपल्या जीवाची निर्मिती तयार करायची आणि ती पृथ्वीवर सोडायची आणि येऊन आणखी पतीपाशी तशा तशी राहायची. परंतु ती आपल्या नवऱ्याला त्या ठिकाणी पत्ता लागू देत नव्हती की मी काय करते काय नाही. हे असं ते अघटित कार्य त्या मायेचं आहे म्हणतात.
हे कवटाळे न निर्धारे नसतीच दैवते उभे करे, जीवा पाडिले अघोरे नाना येऊने हिंडवे.
आणि मग त्या असणाऱ्या मायेना एवढे ह्या पृथ्वीवर जीव जीव तयार केले, ती तिच्या मनाला इच्छा वाटत असं ही असणारी तिनं काय करायचं, त्या असणाऱ्या हे असणाऱ्या जीवाचं त्या ठिकाणी जाळं तयार करायचं नाना प्रकारचं. मग कोणाला काय सुख आहे का सगळ्या जीवाला? नाही. कोणी त्या असणाऱ्या पाण्यात राहायचे, कोणी त्या असणाऱ्या मोरीमध्ये राहायचे, कुठे बी अशी इच्छा होईल तशी त्याप्रमाणे ही माया असणारी आपले जीवन घडू लागलेली आहे म्हणतात.
धरील कोणे स्वरूपाचे जाडा त्यावरे घाले नसते लिंगाड, पुढे स्वर्ग सुख करे आडा तेचे गोड दाखवे.
दाखवे. आणि मग ज्या असणारा जीव आहे त्या जीवाला आपण जर चाड धरली किंवा आपण समजा इच्छा तयार केली किंवा आपण या ठिकाणी अभ्यास करायचा, त्या देवाची भक्ती करायची आणि आपण परमेश्वर प्राप्तीला जायचं, असं जर आपण मनात आला आणि तिनं जर विरोध केला तर तिनं ते काय करायचं, त्या असणाऱ्या स्वर्गाकडे न्यायचं. असं म्हणजे तिच्या आपल्या मनावर काहीच नाही, सगळे ती तिची जशी इच्छा होईल त्याप्रमाणेच त्या असणाऱ्या मनुष्याला वागायला लावायची, त्या जीवाला वागायला लावायची, अशा प्रकारची ती असणारी अगोचर माया आहे म्हणतात.
गोड ते कडवट केले, कडवटा गोडपण दाखविले, अहंकारामध्ये जीवा पाजले, वेडे केले सर्व.
आणि मग त्याने काय केलं किंवा जे असणारा वेडा जीव आहे ते येडा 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 म्हणत राहिलं तर त्याला शान करायचं आणि जे शान आहे त्याला येडं करायचं. हिचंही असणारं अशा प्रकारचं कार्य त्या असणाऱ्या मायेचं चालू आहे म्हणतात.
आता सोहे माया राणे हिचे विपरतीचे कहारे, तिने देवकीचा गर्भ काढून गोकुळासी पैनेला.
आणि अशी ती माया आणि त्या मायेनं काय केलं म्हणतात, गपचीप त्या असणाऱ्या देवकीच्या उदरातला गर्भ जो होता तो काढला आणि तिकडं त्या नंदाच्या घरी नेऊन त्या रोहिणीच्या उदरामध्ये घातलेला आहे म्हणतात.
कैसा नेला काढून ब्रह्मादिकान कळे करणे, रोहिणी वसुदेवाची पत्नी नंदगृही होती ते.
आणि मग त्या असणाऱ्या मायेची एक अशी करणी आहे, तिला काहीच पता लागू दिला नाही आणि तो गर्भ काढून त्या असणाऱ्या नंदाच्या घरी नेऊन त्या रोहिणीच्या उदरी घातला. आणि ती रोहिणी म्हणजे त्या वसुदेवाचीच एक पत्नी होती आणि आपल्या वडिलाच्या घरी त्या नंदाच्या घरी ती राहत होती म्हणतात.
कंसाची या भय जाना नंद गृही राहिली लपून, तिच्या पोटे नेऊन गर्भ घातिला ते
घातला.
आणि मग त्या ठिकाणी त्याने काय केलं की रोहिणी त्या नंदाच्या घरी का राहत होती, तर म्हणले त्या असणाऱ्या वसुदेव देवकीला इथं बंदिस्त घातलं, मग तसंच त्या असणारा कंस आपल्याला नेऊन त्या बंधनामध्ये टाकील, म्हणून त्या कंसाला भिवून ती असणारी रोहिणी त्या नंदराजाच्या घरी राहत होती म्हणतात.
निजले ठाई गर्भा पोटात घातला स्वयंभय परम तेजस्वी सुप्रभा सूर्य ते सूर्य जैसा तेजस्वी.
आणि मग तो असणारा देवकीच्या उदरातला गर्भ त्या असणाऱ्या रोहिणीच्या उदरात मध्ये घातलेला आहे. जसं सूर्याचं तेज असतं तेवढा तेजस्वी तो गर्भ त्या रोहिणीच्या उदरामध्ये घातला म्हणतात.
जागे झाले रोहिणी तो 7 मासाचे गर्भिणी मने कैसे झाले करणे चिंता मनी वर्तते.
आणि मग त्या असणाऱ्या रोहिणीला सकाळी सकाळी जाग आली आणि जाग आल्याबरोबर तिनं उठून पाहिलं तर तिला त्या असणारी येड्यावर इकडे तिकडे पाहू लागली. ती म्हणे हे कसं काय झालं, मला ती असणारे एकदा 7 महिने असे कसं काय झाले, असं म्हणून त्या ठिकाणी ती हिरमुसली झालेली दुचित त्या ठिकाणी आश्चर्यचकित होऊन बसली म्हणतात.
पुरुष नसता गर्भ राहिला परम चिंता क्रांत ते आबळाय नंदा यशोदेस कळला समाचार सर्वतो.
आणि मग त्या असणाऱ्या रोहिणीला पश्चाताप पडलेला आहे. बुवा म्हणले या ठिकाणी आपला पती नाही काही नाही, आपला पती त्या असणाऱ्या त्या घरी तो बंदीमध्ये आहे आणि बंदीमध्ये असताना मला हे गर्भ राहिलेलं आहे, आता कसं करावं काय नाही म्हणून अशी चिंतेत पडली. इतक्यात ती असणारी बातमी ती जाऊन नंदराजाला कळाली म्हणतात.
जीवे झोपला चिंताग्ने तो आकाशे बदले देववाने चिंता करू नको रोहिणे वसुदेवाचा गर्भ असे.
आणि मग त्यावेळेस त्या असणाऱ्या रोहिणीला फार चिंता लागलेली आहे किंवा त्या चिंतेमध्ये ती इतकी हे झालेली आहे किंवा तिला वाटू लागलेलं आहे किंवा आता कसं करावं काय नाही, आता हे काय म्हणेल जग काय नाही, अशा पश्चातापात पडली असताना आकाशामधून त्या ठिकाणी देववाणी झाली आणि त्या देववाणीनं या ठिकाणी सांगितलं, हे रोहिणी म्हणले हा गर्भ दुसरं कोणाचा नसून वसुदेवाचा गर्भ आहे, तू मनामध्ये चिंता करू नको, म्हणून त्या ठिकाणी देवाने त्या ठिकाणी देववाणी केली म्हणतात.
पोटा येता भोगेंद्र उतरिला पृथ्वीचा भाराय ऐकत आहे उत्तरा सुख झाले समस्ता.
आणि मग त्यावेळेस त्या असणाऱ्या देवांना सांगितलं की रोहिणी घेऊ नको, तुझ्या उदराला जो येणारा तो भोगेंद्र म्हणजे तो परमेश्वर आहे आणि तो परमेश्वर या ठिकाणी अवतार घेत आहे आणि ते अवतार घेऊन या दुष्टाचा नाश करून ही पृथ्वीवरील दुष्ट सगळे नष्ट करणार आहे अशी देववाणी झाली म्हणतात.
लोकापवाद सर्व हरला, चिंतेचा डाग धुतलाय. तो बळीराम जन्मला नवमास भरताचे.
आणि मग त्यावेळेस त्या असणाऱ्या रोहिणीला चिंता लागली होती आणि ती चिंता त्या रोहिणीची दूर झाली. 9 महिने 9 दिवस झाले आणि त्या ठिकाणी तो असणारा मुलगा जन्मलेला आहे आणि त्या मुलाचं नाव बळीराम असं ठेवण्यात आलं म्हणतात.
प्रकाशिला सहस्र किरणा तैसा बाळ दैदिप्यमानाय. नंदे जातक वर्तवून बळीभद्र नाम ठेविले.
आणि मग त्यावेळेस त्यानं काय केलं म्हणतात, हा मुलगा सुंदर जन्मला, जसा उगवता सूर्य, सूर्य उगवल्याबरोबर जसा त्याचं तेज असतं तेवढं तेजस्वान असा तो मुलगा. म्हणून त्या नंदराजानं त्या असणाऱ्या जो असणारे जातक नाम ठेवणारे असतात त्या ब्राह्मणाला हे बोलून घेतलं आणि त्या असणाऱ्या रोहिणीच्या मुलाचं नाव बळीभद्र असं ठेवण्यात आलेलं आहे म्हणतात.
ऐसा उपजला इंद्रा तो यशोदा झाली गरोदराय. हरे मायेने अवतारा ते घेतला ते धवाय.
आणि अशा प्रकारे या ठिकाणी जन्म झालेला आहे. आणि इकडं त्या यशोदेच्या पोटेला त्या असणारी माया, त्या मायेनं येऊन तिच्या पोटामध्ये एक गर्भ तयार केला म्हणतात.
यशोदा गर्भेन झाले इकडे कथा कैसी वर्तले. देवके पाहे घाबरले तो गर्भ नाही पोटात.
आणि मग इकडे ती यशोदा ते या ठिकाणी गर्भिण झाली आणि इकडे काय झालं म्हणतात, त्या बंदीशाळेमध्ये ती सकाळी खरबडून उठली देवकी, खरबडून उठली, बघती तर पोटात गर्भ नाही काय नाही, या इकडं कुठं दिसत बी नाही. अशा प्रकार झाल्यानंतर ती घाबरली नाही म्हणतात देवकी.
नैनो कैसे झाले करणे सांगे वसुदेवा लागोने. मने गर्भ न पडेची धरणी गेला चिरोने पोटात.
आणि मग त्यावेळेस धायबरत धायबरत आपल्या पतीपाशी त्या देवकी गेलेले आणि जाऊन आपल्या पतीला म्हणू लागली, हे महाराज म्हणली, माझा या पोटातला गर्भ कुठं गेला काही नाही, तो जमिनीवर पडला नाही काही नाही, आणि कसं झालं की असं म्हणून ती आपल्या पतीला सांगू लागली म्हणतात.
वसुदेवा म्हणे ते वेळा कंस धाके गर्भ चिरालाय. न कळे ईश्वराचे कळास कंसास कळला समाचार.
आणि मग त्यावेळेस तो वसुदेव म्हणू लागला, काय सांगावं म्हणले, ते आता कंस आपल्याला मारते म्हणून त्या कंसाच्या भीतीनं हा तुझ्या पोटातला गर्भ नक्की पळून गेला. असं पळून गेला म्हणून इकडे या दोघांची चर्चा झाली आणि दूतानं धावत जाऊन त्या असणाऱ्या कंसाला बातमी सांगितली म्हणतात.
दूत सांगते कंसाते गर्भ जिराला जे तिचा तेथे. कंस म्हणे आता आठव्यात आठव्याते बहुत जपा सर्व.
आणि मग त्या दूतानं जाऊन सांगितलं, महाराज यावेळेस तर लय बेकार झालं म्हणजे त्या तो असणारा तिचा सातवा गर्भ तिच्या तिथं तो असणारा जिरून गेला, जिरून गेला म्हणून सांगितलं. बरं झालं म्हणे ते जिराला ते जिराला, परंतु म्हणजे आता आठवा येणार आहे, आता या आठव्याला मग तर फार जपा असं दूताला त्या कंसानं सांगितलं म्हणतात.
देवके होताची गर्भेना जागा नेत्री तेल घालून आठव्याचे आठवण विसरू नका सर्वदा.
आणि मग त्यावेळेस त्या दूताला तो असणारा कंस सांगू लागलेला आहे किंवा तुम्ही काय करा, आता आठवा ज्यावेळेस गर्भ राहिला तेव्हापासून मात्र तुम्ही त्याचं तेल डोळ्यामध्ये तेल घालून त्याचं त्या ठिकाणी जतन करा, त्याच्यावर ध्यान ठेवा. आता नक्की म्हणले आठवा या ठिकाणी जन्माला येणार आहे असं त्या ठिकाणी तो कंस म्हणू लागला म्हणतात.
देवके उदरीचा आठवा निज ध्यास बैसला कंस भावाय. जने वने अवघा आठवा आठवा आठवत.
आठवत. आणि मग त्या असणाऱ्या आठव्याचा ध्यास सगळा त्या असणाऱ्या कंसाला लागलेला आहे. तो असणारा कंस त्या असणारा कुणीकडे पाहिलं तर त्याला आठवा, जेवण करायला गेलं तर आठवा, असा जनी मनी म्हणजे काही करते वेळी काम करो काही करो त्या असणाऱ्या सगळ्यामध्ये तो असणारा आठवा असं त्या कंसाला दिसू लागलेला आहे म्हणतात.
जागृते सुषुप्ते स्वप्ने आठवा दिसे ध्यानी मने. आठवा दिसे भोजने आठवा शयनी सोडिना.
मग त्या ठिकाणी तो असणाऱ्या कंसाला ज्यावेळेस झोप येऊ लागली तरी बी त्यावेळेस त्याला तो आठवा दिसायचा, जेवण करू लागला तरी आठवा, आंघोळ करू लागला तरी आठवा, असा आठवा आठवाच तो असणारा कंस त्या ठिकाणी करू लागलेला आहे म्हणतात.
भूमी दिसे आठव्या ऐसे आठवा दिसे आकाशे. आठव्याने व्यापिले त्यासे दिवस निसे आठवा.
आणि मग त्या असणारी जमिनीवर इकडे तिकडे पाहिलं की त्याला आठवा दिसायचा, आकाशाकडे पाहिलं तरी आठवा, अशा तो असणारा कंस सगळा कंस हा आठवा आठवाच करू लागलेला आहे म्हणतात.
इकडे क्षीर सागरे श्री हरे क्षीराब्धे सुतेसे आज्ञा करे. पद्माक्षे तू क्षितिवरे क्षिती पाळ उदरे अवतारे.
ते ना? ते ना,
इकडे कोणी? होय, इकडे कोणी? इकडे आहे का म्हणलं कोणी? या कोणी असलं तर. अहो. असं का? महाराज की जय. वैदर्भ देशीचा भीमक राजा तयाचे तू होय आत्मजाय. तत्काळ चालले कमळजा नमस्कारो हरी ते.
असो, आता बळीराम दादाचा इतिहास संपला. रोहिणीच्या पोटात नेऊन घातले बळीराम दादा. आता देवकीचं उदर रिकामं झालेलं आहे आणि रिकामं म्हणजेच आता आठवा हा जो आठव्यानी सगळं कंसाला व्यापून टाकलं होतं त्यांनी.